नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा एकोणनव्वदावा दिवस आणि ह्या बनखेडी या गावामध्ये सूर्य उगवलेला आणि काल रात्री आम्ही मुक्काम केलेलं हेच ते बनखेडीमधलं अं, ह्याचा दुर्गा मंदिर बनखेडी. आणि या ठिकाणाहून आम्ही आज पुढे निघालेलो आहेत. हे बनखेडी गावातलं छान आणि सुंदर असं दुर्गा मंदिर. या ठिकाणी काल आमची चांगली व्यवस्था झाली, झोपायला वगैरे, भोजनाची प्रसादीची व्यवस्था. हे रेल्वे क्रॉसिंग, रेल्वे क्रॉसिंगच्या बाजूला असणाऱ्या ह्या दुर्गा मंदिरामध्ये आमची व्यवस्था या ठिकाणी झालेली होती. ह्या ठिकाणाहून आम्ही आज आता पुढे निघालेलो आहोत. पुढे पिपरिया रोड, पिपरिया, सोह सोहनपूर ह्या अशा अशी गावं लागणार आहेत. तर अशा पद्धतीनं आम्ही आज आमचा एकोणनव्वदावा दिवसाचा प्रवास हा चालू केलेला आहे. रेल्वे म्हणजे मुंबईकडून येणारी, दिल्लीकडे जाणाऱ्या गाड्या हे ह्याच मार्गानं इकडं पुढे जातात, पुढे जबलपूरकडे आणि जबलपूरकडून त्या दिल्लीच्या तिकडं जम्मू काश्मीर, दिल्ली म्हणजे त्या ठिकाणी जात असतात. असा आमचा आजचा प्रवास आम्ही चालू केलेला आहे. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा एकोणनव्वदावा दिवस आणि ह्या एकोणनव्वदाव्या दिवशी आम्ही डॉक्टर विकास दुबे यांच्या दुबे हॉस्पिटल यामध्ये वरच्या ठिकाणी त्यांनी आमची राहायची सोय केली. या ठिकाणी आम्ही आलो. सकाळी निघाल्यानंतर आम्हाला बाचाबाणी, बांसखेडा, रामपूर, पिपरिया रोड, पिपलिया पिपरिया तिथं आम्ही सीताराम मंदिरामध्ये दुपारची प्रसादी घेऊन थोडा वेळ आराम केला आणि नंतर पुन्हा प्रवास चालू केल्यानंतर राणी पिपरिया मार्गे शोभापूर येथे डॉक्टर विक्की दुबे यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मुक्काम केला.
त्या ठिकाणी त्यांनी माझे पाय जे दुखत होते त्याच्यासाठी म्हणून गोळ्या औषधं दिले आणि भागवत काकाचं पोट साफ होत नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना त्या ठिकाणी त्यांनी सलाईन गोळ्या वगैरे देऊन इलाज केला. गणेश काकालाही त्या ठिकाणी गोळ्या वगैरे दिल्या. असा आमचा आजचा एकोणीसाव्या एकोणनव्वदाव्या दिवसाचा मुक्काम हा डॉक्टर विकास दुबे यांच्या शोभापूर येथील हॉस्पिटलमध्ये आम्ही या ठिकाणी केला. नर्मदे हर.